कॉम्रेड, आज 15 ऑगस्ट 2024 आणि Digras yavatmal जिल्ह्यातील वणी आणि दिग्रस कम्युनिस्ट पार्टीचे बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणारे दोन तालुके होते मित्र. अनेक वर्षापासून सुदाम काका नामदेवराव काळे आमदार वणीचे, सुदाम काका देशमुख खासदार आणि मोठे मोठे लढवय्या कॉम्रेड खुर्शीदभाई, कॉम्रेड सनाउल्ला, कॉम्रेड अल्लाउद्दीन, कॉम्रेड शरे तुराब खान, आमच्या या भागातले कॉम्रेड हकीमुल्ला खान, या लोकांनी या भागामध्ये कम्युनिस्ट पार्टी वाढवली. त्यांचे आम्ही कार्यकर्ते घडलो आणि इथल्या दिवसाच्या इतिहासापासून आपल्या डेणीवाले SD Chaudhari दारव्याचे वकील, आता जे चौधरी वकील आहेत त्यांचे वडील हा विधानसभा लढत होते कम्युनिस्ट पार्टीवर. जान मोहम्मद गिलानीच्या विरोधामध्ये, काँग्रेस पार्टीच्या विरोधामध्ये कम्युनिस्ट पार्टी इथं सीट लढत होती. दारव्हा मतदारसंघ होतं. त्या कम्युनिस्ट पार्टीचा इतिहास आहे दिग्रसला आणि त्या कम्युनिस्ट पार्टीचं कार्यालय म्हणून आपल्या दिग्रसमध्ये मोतीनगर येथे, आंबेडकर नगर येथे दिग्रसमध्ये आर्णी बायपासवर कॉम्रेड किशोरभाऊ कदम यांच्या निवासस्थानी रस्त्याला लागून असलेले रस्ता लगत आंबेडकर नगरमध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा तालुका कार्यालय आणि विधानसभा मतदारसंघाचं संपर्क कार्यालय, कारण विधानसभा मतदारसंघाचे जे तिकीट आहे मतदारसंघ दारव्हा दिग्रस नेर याचे उमेदवारी म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार यावेळेस लढवायचे ठरलेलं आहे आणि तो कॉम्रेड लक्ष्मणराव खंडारे आपले उमेदवार आहेत कम्युनिस्ट पार्टीचे दिग्रस विधानसभेचे. त्याच अनुषंगाचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. कॉम्रेड संजय भालेराव यवतमाळ आयटेकचे जिल्हा कौन्सिल नेते
जिल्हा सहसचिव नाही, पक्षाचे जिल्हा सहसचिव.
आणि कम्युनिस्ट पार्टीचे जिल्ह्याचे सहसचिव, त्याला सेक्रेटरी म्हणतो आपण, जिल्हा प्रमुख, तो त्यांच्या शुभ हस्ते आता या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. मित्र भालेराव, कॉम्रेड भालेराव कार्यालयाचं उद्घाटन करत आहे.
पहिले नाही, पहिले ते
बाजूला घ्या ना साईडला, जॉईंटवर काय घेता,
कुठे बाजूला घ्या ना, डबल जॉब काय.
त्याच्यावर कापले जातात. हा, तिथून कापा.
पकडाय का आता मग.
वा. इन्कलाब
जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद
इन्कलाब इन्कलाब
भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद
लाल बटा जिंदाबाद, विळा हातोडा जिंदाबाद, कॉम्रेड आवाज दो, आवाज
जिंदाबाद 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 जिंदाबाद. हमें हम एक है.
चला आता फोटो टाका,
भालेरावजी, डॉक्टर कॉम्रेड भालेरावजी.
चला बसा.
सलाम,
लाल सलाम, लाल सलाम.
राज्य कौन्सिल आणि All India Trade Union Congress AITUC राज्य कार्यकारिणी 23, 24, 25ला आयटकच्या राज्य कार्यकारिणीची सभा पुणे येथे संपन्न झाली. सॉरी, 23, 24, 25ला भारतीय कम्युनिस्ट पक्ष राज्य कमिटीची बैठक नाशिक येथे संपन्न झाली. 26, 27, 28ला पुण्याला All India Trade Union Congress आयटकची राज्य कार्यकारिणीची सभा संपन्न झाली. महाराष्ट्रातल्या दोन्हीही कमिटीने असा ठराव केला आणि निर्णय झाला का आगामी केंद्र सरकारच्या धोरणाच्या संदर्भामध्ये मागं आपण लोकसभेच्या संदर्भामध्ये जी मोहीम राबविली होती, महाराष्ट्र जागर अभियान, देश जागर अभियान, त्याच पद्धतीचं महाराष्ट्र बचाव, देश बचाव, संविधान बचाव या आंदोलनाअंतर्गत कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. मागील सरकारने म्हटलं होतं का महाराष्ट्राचे काय हालत केले, परंतु प्रत्यक्ष गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून आपण पाहत आहोत का महाराष्ट्रामध्ये 2 उपमुख्यमंत्री आणि एका मुख्यमंत्र्याचं काय काय चाललेलं आहे. म्हणून एकंदर येत्या विधानसभेच्या संदर्भामध्ये कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, महाराष्ट्र बचाव अभियान या अंतर्गत इंडिया आघाडी जो निर्णय घेईल तो निर्णय होईलच, पण भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जो झालेला निर्णय आहे का आम्ही महाराष्ट्रामध्ये किमान 16 सीटा लढविणार आहोत. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि यवतमाळ
Digras.
जिल्ह्यातील वणी विधानसभा आणि दिग्रस विधानसभा अशा दोन.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं. एखाद्या तालुक्यामध्ये पक्षाचं कार्यालय होणं ही काही साधीसुधी गोष्ट नाही आहे आणि ज्यांनी हे कार्यालय उघडलंय त्यांच्यावरती मोठी जबाबदारी आहे. कम्युनिस्ट पक्षाचं कार्यालय आहे, या कार्यालयामध्ये कसे माणसं येतात, शीलवंत माणसं इथं राहतात. म्हणजे एखाद्या कार्यालयाची प्रसिद्धी कशी व्हावी तर इथं कोणी जा, या कार्यालयात भेटा, तुमचं 100% काम होईल. अशा प्रकारचं वातावरण सतत या कार्यालयात असलं पाहिजे. नाही तर मग चला माझ्या ओळखीचा ये रे बाबा जा रे बाबा असं या कार्यालयात होणार नाही. याची दक्षता गावंडे, कॉम्रेड कदम तुम्ही घ्यायची आहे. नाही तर अनेक कार्यालय आम्ही पाहतोय, आम्ही जेव्हा नागपूरला जातो कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यालयात, कधी कधी आमचाही नंबर तिथं लागत नाही, म्हणजे तिथं एवढी शिस्त असते. पण तुमच्याजवळ कम्युनिस्ट पार्टीचं कार्ड नाही ना, तर तुम्हाला कशी एंट्री भेटेल इथं मुक्काम करायची? तर इथं मुक्काम करायचं असेल तर कम्युनिस्ट पार्टीचा याची ओळख तर असली पाहिजे, ती ओळख झाली पाहिजे आणि ओळख असल्यानंतरच एंट्री मिळेल. परंतु एखाद्या दिग्रस तालुक्यातला एखादी गरजू माणूस आला असेल, त्याला काम पाहिजे, म्हणजे त्याला काम करायचं असेल तर आता तुम्हाला तिकडे बोलवायची गरज नाही. तुमचं कार्यालयाचं स्थान निश्चित झालेलं आहे. तुम्ही जर गावातले लोक इथंच बोलावले तर त्यांना कार्यालय माहीत आहे, कम्युनिस्ट पार्टीचं कार्यालय इथं झालेलं आहे बा, आपण त्या कार्यालयात गेलो पाहिजे आणि तिथून आमचं काम होईल. कॉम्रेड कदम याच्याजवळ बोलवतात दवाखान्याच्या समोर, आपल्या जाफरभाईच्या दुकानासमोर कोणाला.
आता इथेच बोला कार्यालयात.
आता तसं बोलवायची गरज नाही. आता कार्यालयाचं नाव सांगायचं प्रत्येकाला की तुम्ही इथं या, त्यानिमित्तानं आपल्या कार्यालयाची प्रसिद्धी होईल आणि कम्युनिस्ट पार्टीचं कार्यालय गावागावात माहिती होऊन जाईल. आणि एकदा कार्यालय इथं झालं की इथूनच मग आपलं काम, म्हणजे बाहेरचा कोणी एखादी मोठा नेता आला किंवा कम्युनिस्ट पार्टीचा कार्यकर्ता आला तर त्या कार्यालयात जमा झालं तर आम्हाला इथून फोन येईल की इथं आलंय या, आम्ही धावत इथं येऊ.
एसटी उभी राहते इथं.
एसटीच उभं राहते, त्याच्यामुळे अडचण नाही. आणि कार्यकर्ता आल्यानंतर संध्याकाळ झाली, रात्र झाली, त्याची झोपण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था इथं सगळी त्याची होईल आणि त्याची आम्ही ग्वाही देतो. आणि या कार्यालयातून आता 100% काम होईल. एवढंच नव्हे तर आम्ही या दिग्रस मतदारसंघामध्ये, दिग्रस दारव्हा मतदारसंघामध्ये कम्युनिस्ट पार्टीतर्फे एक प्रतिनिधी आम्ही निवडून देण्याचा, आणण्याचा प्रयत्न करतो, उभं ठेवण्याचा प्रयत्न करतो.
या भालेराव.
या ना भालेराव.
हाल बाप, या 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 दादा, या इकडे या. रिटायर झाले ना.
माझे खास मित्र आहेत.